जय श्रीराम. प्रथमतः सर्व चिंबळी ग्रामस्थ व प्रशासनाचे आभार की ही जी अनधिकृत ब मस्जिद होती, दर्गा होता, तो त्याच्यासाठी जो आम्ही पाठपुरावा केला दोन हजार अठरापासनं, हा संघर्ष आजचा नाही, दोन हजार अठरापासूनचा संघर्ष आहे, तो आज फळाला आला दोन हजार चोवीसला. आणि काल विशेष म्हणजे ज्या दिवशी पडलं त्या दिवशी प्रभू श्रीरामांना अयोध्यात बसणं एक अयोध्यात बसून एक वर्ष पूर्ण झाले ते आणि त्याच दिवशी हा चांगला इतिहास चिंबळी गावाने रचलेला आहे. त्यानिमित्त प्रथमतः चिंबळी ग्रामस्थांचे आभार. आणि दुसरा विषय सांगायचा म्हणजे जी आत्ता आपल्या गावात जी अनधिकृत मस्जिद दर्गा काम चालू होतं ते सांगायचं कारण असं की भोसरी एम I D C असेल, सा शेजारी आमचे मोशी गाव असेल, तेथील जागा उपलब्ध नाही तेथे त्या गावांमध्ये. मग आता राहिली कोणतं क्षेत्र तर राहिलं आम्ही शेजारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला लगत क्षेत्र म्हणजे चिंबळी असेल, कुरळी असेल, मोई असेल, हे क्षेत्र आहे. सध्या आमचा यांचा डोळा जो आहे ह्या प्रामुख्याने या तीन गावांवरती आहे. जिथं मोकळी जागा दिसेल तिथं अतिक्रमण करायचं, कुठं थोडासा थडगं बांधायचं आणि सांगायचं की आमचा दर्गा हा साडेचारशे वर्षापूर्वीचा आहे, तीनशे वर्षापूर्वीचा आहे, चाळीस वर्षापूर्वीचा आहे. आमच्याकडे सगळं संपूर्ण रेकॉर्ड आहे त्याचं, तो कधी आला आहे, काय केलं. दोन हजार सतरा साली पूर्ण डोंगराळ परिस्थिती होती त्या ठिकाणी आणि दोन हजार अठराला जे बांधकाम केलं दर्ग्याचं त्या त्या ठिकाणी आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून पूर्णपणे विरोध केला आणि पी एम आर डी असेल या ठिकाणी पत्रव्यवहार केला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये हा संघर्ष जेव्हा उफाळून आला की ग्रामस्थांना समजलं, आम्ही त्या ठिकाणी गुप्त माहितीनुसार आम्हाला कळलं की या ठिकाणी मोठ्या मस्जिदचं चार पाच मजलीचं काम सुरू होणार आहे. मग त्या निमित्ताने आम्ही संपूर्ण गावात एक बैठक लावली की असं असं होते आपल्या गावामध्ये, भविष्यात आपल्या जर परिस्थिती बघायची झाली तर आपल्या मोशी असेल, कुदळवाडी चिखली असेल, या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर आपल्या एकंदरीत लक्षात येईल की त्यांचा हेतू काय होता या चिंबळी गावामध्ये काय करण्याचा आणि क कशा पद्धतीने करायचा, तो हेतू आम्ही पूर्णपणे ओळखला आणि या <clears throat> पूर्णपणे ओळखून आम्ही पूर्ण गाव या ठिकाणी जागृत केलं. हिंदुत्वाचे मुद्दे पटवून सांगितले गावाला, गावाला ते मुद्दे पटले. मग त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य असतील सर्वांचं या ठिकाणी मग योग्य मोलाचं योगदान आहे आणि त्याबद्दल त्यांच्या आभाराचे. ग्रामसेवक असेल सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. पण जी खेकड्या वृत्तीची प्रवृत्ती आहे, जी आपल्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या आहे त्या थोड्याफार कमिशनसाठी ह्या नराधमांच्या घशात घालतात आणि त्यातून हा उद्रेक असा होतो. आज संपूर्ण चिंबळी गाव एक करायचं म्हणजे आम्हाला काय काय करावं लागलं हा संघर्ष आम्हाला माहिती आहे. जो व्यक्ती आमच्या गावातून फसवून जमिनी घेतोय तो व्यक्ती म्हणजे अतिशय फ्रॉड व्यक्ती आहे. त्यांनी आम्हाला गुप्त माहिती अशी कळली की त्यांनी आपला हिंदू धर्म पूर्णपणे सोडलेला आहे, दुसऱ्या धर्माचं काम करतोय, आम्हाला त्याच्याशी काही त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या ज्या दिवशी तो आमच्या हिंदू धर्माला आडवा येईल त्या त्या दिवशी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फत त्याला योग्य ते उत्तर दिलं जाईल आणि योग्य ती त्याच्यावरती प्रशासनामार्फत कार्यवाही केली जाईल.
त्या ठिकाणी ते दर्गा असेल, त्या दर्ग्याचं नाव होतं आला हुजूर दर्गा. त्या ठिकाणी तो मौलाना अ, तिथं वेगवेगळ्या प्रकारचे जादूटोण्याचे प्रकार करत होता, अंधश्रद्धाचे ते प्रकार चालू होते, गैर हिंदूंचे किंवा सा साधेभोळे हिंदूंचे तिथे धर्मपरिवर्तनाचे काम चालू होते. ही बातमी आम्हाला विश्व हिंदू परिषदेला समजल्यानंतर आम्ही त्या अ, त्या माहितीचा माहितीपूर्वक अभ्यास केला व जवळील प्रशासन आळंदी पोलीस स्टेशनला त्याबाबत अ, पत्रव्यवहार केला व प्रशासनाने त्याच्यावर लवकर कारवाई केली. त्यामुळे प्रशासनाचा आभार मानतो व इथून पुढील चिंबळी गावातील अशा काही अ, प्रकार होणार नाही याच्या आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल चिंबळी शाखा पूर्णपणे जबाबदारी घेईल.
मी चिंबळी गावचा ग्रामस्थ आहे. माझा व्यवसाय रिक्स रिक्षा व्यवसाय आहे. सदर चिंबळी फाट्यावरून बर्गे वस्तील जी मस्जिद झालीत तिथे मी अनेकदा गेलेलो आहे. क लांब लांबून मुंबईवरून, वाघोलीवरून, विश्रांतवाडीवरून पॅसेंजर आलेले, त्यांना मी दर्गा माहीत नसल्यामुळे मी माझ्या गाडीमध्ये दर्ग्यामध्ये सोडलेलं आहे. तर तिथं पॅसेंजर जे आले त्यांना मी विचारली माहिती की बाबांनो इथं काय चालतं, तर इथे म्हणले की इथं काळा जादू, कोणी करणी केली, कोणी बाधा केली, अशी कामं चालतात. त्याच्यानंतर मी आमचे मित्र बर्गे यांना सांगितलं की असं असं होतं आहे. त्यांनी बजरंग दलाच्या मार्फत ग्रामसभा बसवली व त्या मस्जिदीचं प्रशासनाने व्यवस्थितरित्या सर्व कार्यक्रम केला.